Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक स्वामी संदेश घेऊन आलेलो आहे. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच खास होणार आहे. आजचा हा स्वामी संदेश तुमच्या मनातील असंख्य प्रश्नांना नक्कीच चालना देईल. तुमच्या मनामध्ये जे उठलेले वादळ आहे त्याला शांत करण्याचं कार्य आजचा हा स्वामी संदेश करणार आहे. आपण स्वामींकडे श्रद्धेने पाहतो, भगवंतावरती आपली अतूट श्रद्धा असते, कारण ती आपल्याला असलीच पाहिजे. कारण की स्वामींवरती जर आपण विश्वास ठेवला तर स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. स्वामींकडे जर आपण मायेनं पाहिलं तर स्वामी नक्कीच आपल्या चेहऱ्यावरनं त्यांचा मायेचा हात फिरवल्याशिवाय राहणार नाही. स्वामींची जी शक्ती आहे ती अतूट आहे. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना सांगत असतात, बाळा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. फक्त आपल्याला आपलं जे कर्म आहे ते प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. स्वामींच्या समोर जर आपण दर्शनासाठी गेलो तर आपली मान त्यांच्यासमोर झुकली पाहिजे, पण ती वाईट विचारांनी जर आपण एखादं वाईट कर्म करून स्वामींच्या समोर गेलं तर तशी मान आपण झुकता कामा नये. आपण स्वामींच्या समोर ताट मानेनं उभे राहून त्यांना प्रणाम केला पाहिजे, नमस्कार केला पाहिजे. यातून जे आपल्याला सुख मिळणार आहे, ते स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे, ते अनन्यसाधारण असणार आहे. स्वामी नेहमी सांगतात, तू तुझे कर्म नीट कर, तुझ्या कर्मावरती विश्वास ठेव. जेही तुम्ही कार्य करत आहात ते तुम्ही जिद्दीने करा, मन लावून करा, प्रेमाने करा, आपुलकीने करा. कारण की स्वामी सदैव अशा भक्तांच्या पाठीशी राहतात जे आपलं कर्तव्य आहे ते पूर्णपणे चोखपणे पार पाडत असतात. स्वामी नेहमी सांगतात, तुम्ही गरिबाला मदत करा, गरिबाला दान करा, अडल्या नडल्यांची मदत नेहमी करत चला. तुमच्याकडे जर आहे तर तुम्ही थोडंसं खर्च केलं, दानधर्म केला तर त्यातून तुम्हाला एक समाधान मिळतं आणि भगवंताचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभे राहतात. एक सकारात्मक शक्ती तुमच्यामध्ये निर्माण होत असते. नेहमी आपण असे कार्य केले पाहिजे की ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये सकारात्मक शक्ती निर्माण झाली पाहिजे, आपलं मन सकारात्मकतेला वळलं पाहिजे. भगवंताच्या चरणाशी आपण नेहमी एकनिष्ठ असलं पाहिजे. स्वामी माऊली नेहमी आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करत असतात, पण भगवंत नेहमी आपल्या भक्तांकडनं काहीच मागत नाही, फक्त आणि फक्त भक्ती मागत असतात. आणि भक्ताला सुद्धा आपल्या परमेश्वराची भक्ती करणं गरजेचं असतं, परमेश्वराचं नामस्मरण करणं गरजेचं असतं. भक्तीचे 2-3 मार्ग आहेत, त्यातून आपण कुठला मार्ग निवडता हे त्या भक्तावरती अवलंबून असतं. तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही स्वामींची भक्ती करत चला, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा प्रयत्न करत चला. आपल्या मनाला स्थिर राहण्याचा, शांत राहण्याचा, संयमी राहण्याचा प्रयत्न करा. मनामध्ये असंख्य विचार येता कामा नये, त्यासाठी तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी परमेश्वराची भक्ती करणं म्हणजे ध्यान करणं गरजेचं आहे. ध्यानामध्ये जर तुम्ही मग्न राहिलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
स्वामी नेहमी सांगतात, तू श्रद्धेनं माझ्याकडे पाहतोस तर मी तुझ्या श्रद्धेचा नक्कीच विश्वास ठेवणार आहे आणि तुला हवं ते नक्कीच देणार आहे. माझ्याकडं वेळ लागतो, कुठलीही गोष्ट ही वेळेआधी होत नसते. स्वामी नेहमी सांगतात, कुठलीही गोष्ट वेळेआधी होत नाही, कुणालाच वेळेआधी काही मिळत नसतं. प्रत्येक गोष्टीचा एक निश्चित समय, एक निश्चित वेळ निर्धारित केलेली आहे नियतीनं. त्यामुळं नियतीचा जो वेळ आहे त्याप्रमाणे प्रत्येकाला काही ना काही मिळत असतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख दुःख हे येतच असतात. त्यामुळं ज्याप्रमाणे ऋतू येत असतात, ऋतू 4 महिन्याने ज्याप्रमाणे ऋतू बदलतात, त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनामध्ये सुद्धा त्याच्या कर्मानुसार जे त्याचं जीवन आहे ते बदलत चालत असतं. तुमचे जर कर्म चांगले असतील तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच एक चांगले दिवस येणार आहे आणि तुमचे जर कर्म वाईट असेल तर त्याची तुम्हाला शिक्षा ही परमेश्वराची शक्ती नक्कीच देणार आहे. स्वामी नेहमी सांगतात, माझ्या शक्तीवरती तुम्ही विश्वास ठेवा, माझी शक्तीच तुम्हाला या कलियुगामध्ये तारणार आहे. कारण की कलियुगामध्ये माणसावरती, मनुष्यावरती, मानवावरती जो कलीचा प्रहार आहे तो जास्त असणार आहे आणि त्यापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर परमेश्वराची भक्ती आणि नामस्मरण घेणं गरजेचं आहे. नाहीतर आपण ह्या कलीच्या वशामध्ये जाऊन, त्याच्या मायारूपामध्ये जाऊन आपण पापकर्म करायला सुरुवात करू. त्यासाठी आपण भगवंताचं नामस्मरण करून कलीपासून लांब राहणं गरजेचं आहे आणि नेहमी भगवंतावरती विश्वास ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. श्रद्धेनं, प्रेमाभावाने विश्वास ठेवा. तुम्ही मला माहीत आहे, तुम्ही इथपर्यंत जर ऐकत आहात हा संदेश तर तुम्ही नक्कीच स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहेत, भगवंतावरती तुमची श्रद्धा आहे. तर चला तर एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका आणि स्वामी समर्थांचे नामस्मरण करत चला. जर तुम्हाला जप करताना तुमचं मन जर स्थिर राहत नसेल तर तुम्ही एका नोटबुकवरती, वहीवरती श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राचा 108 वेळा रोज लिहून जप करा. यामुळे तुमचं मन सुद्धा स्थिर राहील आणि तुमच्या मुखातनं सुद्धा देवाचं नामस्मरण होईल. यातून तुम्हाला पुण्य प्राप्त नक्कीच होईल आणि तुमच्या मनाला शांती मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचा जो संकल्प असेल तो तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठत असाल, 4ला उठत असाल सकाळी 4 ते 5च्या दरम्यान किंवा 3 ते 5च्या दरम्यान, तर तुम्ही उठल्यानंतर जी आपली इच्छा आहे ती भगवंताकडे सकाळी सकाळी 3 वेळा नक्कीच सांगत चला. यातून परमेश्वरी शक्ती तुम्हाला तुमची इच्छा पूर्तीसाठी नक्कीच प्रयत्न करतील. स्वामी नक्कीच तुमची ही इच्छा ब्रह्ममुहूर्तावरती म्हटल्यामुळं पूर्ण होत असते. कारण की ब्रह्ममुहूर्तावरती जे परमेश्वरी शक्ती असतात त्यांची ही शक्ती ही जास्त असते, त्यांचा चमत्कार होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. आणि प्रत्येक कार्य भगवंताने सांगितले आहे की तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळ करून देवाची पूजा केली तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला निश्चितच इतर पूजेच्या वेळेप्रमाणापेक्षा जास्त मिळत असतं. आणि तुमचं मनसुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही पूजा करत असाल तर शांत आणि संयमी राहतं. तसेच परमेश्वराच्या शक्तीमध्ये भक्तीमध्ये विलीन होण्यास त्याला जास्त वेळ लागत नाही. श्री स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला? आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला? तसेच या प्रकारचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या swamisamarthmaziaai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.